अनंत चतुर्दशीची कथा. एक गृहस्थ सात्विक राहत होते. दोघेही प्रपंच चाललेला होता. त्यांना सुशीला नावाची एक कन्या होती. तिची आई मरण पावली. दुसरी सावत्र आई च्या होती. सुशीलाला त्रास देत असे, तरी पण मनावर घेत नसे. तिचे लग्न झाले. थोडी सामुग्री दे असे वडील तिच्या सावत्र आईला म्हणाले, पण तिने काही दिले नाही. कौंडण्य ऋषी होते. दोघे घरी जात असताना बाया दर्भाची मूर्ती विष्णूची बनवून पूजा करत होत्या. हातात लाल दोरा बांधला, पूजा केली. दान देण्यासाठी काही नव्हते. तेव्हा पायातले बिसवे एक दोन दोन बायांना एक एक दिले. घरी गेले. तेव्हा अनंत चतुर्दशीची पूजा केल्याने खूप सारे धन मिळाले आणि कौंडण्य ऋषीने असे वाटले की माझ्यामुळे झाले, पण अनंत चतुर्दशीचे व्रत केल्यामुळे झाले होते. मग हातातला दोरा तोडून कौंडण्य ऋषीने लावला, तेव्हा धन नाहीसे झाले. मग कौंडण्य ऋषीला समजले की अनंत चतुर्दशीचा महिमा, हे व्रत केल्याने पतीला धनप्राप्ती होते.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.